देशातील महागाई, बेरोजगारी, शिक्षण क्षेत्रातील सावळा गोंधळ यासह अन्य समस्यांकडे सरकारचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. त्यासाठी केंद्र आणि राज्यातील सत्तारूढ महायुती सरकारच्या विरोधात आज काँग्रेस पक्षाकडून राज्यव्यापी चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयातही कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. देशात महागाई, सुशिक्षित बेरोजगारी, नेट, नीट, RTE प्रवेश यासह सर्वच क्षेत्रात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर देशातील NDA सरकार लोकसभा निवडणुकीच्या विजयातून अजूनही बाहेर आलं नसल्यानं सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले आहेत. याबाबत निषेध नोंदवण्यासाठी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी आज महायुतीच्या विरोधात राज्यव्यापी चिखलफेक आंदोलन करण्याचं आवाहन काँग्रेस कार्यकर्त्यांना केलं होतं. त्यानुसार आज Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. या आंदोलनात उदय पोवार, अक्षय शेळके, मयूर पाटील, किशोर खानविलकर, संजय पवार वाईकर, सुशांत गायकवाड, गिरीश शिंदे, अमोल गावडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.